नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचे माझ्या YouTube चॅनलवर. तर आज मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी meesho haul. तर करूया व्हिडिओला सुरुवात. तर त्यामधला हा सगळ्यात पहिला, इथे तुम्ही बघू शकता, साईडने व्हिडिओ तुम्हाला दिसेल. सगळ्यात पहिले तर याला हे जे ब्युटिफुल फ्लावर दिलेलं आहे ते खूप क्यूट दिसते आणि ते तुम्ही बघू शकता. अशा याच्या 3/4 स्लीव्ज आहे, व्हाईट कलरचा असा याच्यावर पट्टा दिलेला आहे. अशा पद्धतीने याच्या स्लीव्ज दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर याचा जो गळा आहे दोन्ही साईडनी राऊंड आहे, एल साईजचा मी बोलवलेला आहे आणि इकडून दाखवते. आणि अशा पद्धतीने हा ब्युटिफुल असा शॉर्ट ड्रेस आहे. जर तुम्हाला आवडला तर तुम्ही नक्की बोलवू शकता. त्याच्यानंतर दुसरा, तर लास्ट इयरला माझा जेव्हा बर्थडे होता, 25 डिसेंबरलाच माझा बर्थडे असतो, तर जेव्हा माझा बर्थडे होता तेव्हा मी सेम असाच ड्रेस बोलवला होता मीशोवरूनच आणि तो खूप सुंदर दिसत होता. त्याच्यावरचे फोटो व्हिडिओज पण खूप छान आले होते आणि आता सुद्धा मी तुमच्यासाठी हा एक बोलवलेला आहे तुम्हाला दाखवायसाठी. इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने याचा गळा दिलेला आहे, एल साईज आहे, स्लीवलेस आहे आणि वेल्वेटचा आहे पूर्ण ड्रेस आणि त्याच्यावर अशा टिकल्या टिकल्यांचं वर्क झालेलं आहे आणि खूप सुंदर दिसतो घातल्यानंतर, खूप सुंदर दिसतो. जर तुम्हाला आवडला तर तुम्ही हा सुद्धा बोलवू शकता. याच्या खाली ना ब्लॅक कलरची लेगिन्स सुद्धा आपण वेअर करू शकतो. ज्यांना शॉर्ट नाही आवडत ते ब्लॅक कलरची याच्या खाली लेगिन्स घालून त्याच्यानंतर पट्टा सुद्धा आपण लावू शकतो ब्लॅक कलरचा. खूप सुंदर असं लुक देतं. मी लास्ट इयरला माझ्या बर्थडेला असंच लुक केलं होतं. क्रिसमसला बर्थडे असल्याच्याने मी क्रिसमसला जसं क्रिसमसला सूट होईल तसंच लुक माझं करत असते. दुसरा आहे हा, तर अशा पद्धतीने याला आहे चेन दिलेली आहे आणि इथे आहे कॉलर जे खूप सॉफ्ट आहे आणि खूप सुंदर दिसते. त्याच्यानंतर फुल स्लीव्ज आहे आणि स्लीव्जला सुद्धा अशा पद्धतीने दिलेला आहे. आणि पूर्ण हा जो ड्रेस आहे हा पूर्ण ड्रेस आहे वेल्वेटचा आणि खूप लॉंग असा हा ड्रेस आहे, ते तुम्ही बघू शकता. आणि याला बेल्ट सुद्धा दिलेले आहे फिटिंगसाठी, दोन्ही साईडनी आहेत. आणि याचा व्हिडिओ मी काढलेला नाहीये कारण की हा घातल्यानंतर ना मला थोडासा वेगळाच वाटत होता, त्याच्यामुळे मला हा ड्रेस एवढा आवडला नाही म्हणून मग मी घातला नाही, व्हिडिओ काढला नाही. बट म्हटलं तुम्हाला दाखवून देते की जेणेकरून तुम्हाला कोणाला जर आवडला तर तुम्ही घेऊ शकता. ड्रेस सुंदर आहे, छान आहे, बट मी थोडीशी जाड आहे आणि तो वेल्वेटचा ड्रेस घातल्यावर मी आणखी जाडही दिसत होती आणि मला वेगळं वाटत होतं, म्हणून मग मी याचा व्हिडिओच नाही काढला.
त्याच्यानंतर आहे व्हाईट आणि रेडचं कॉम्बिनेशन, जे खूप ब्युटिफुल दिसतं आणि तुम्ही इथे बघू शकता हा ड्रेस खूप सुंदर आहे. पर्सनली मला खूप आवडला. याचा कापडही खूप छान आहे, जॉर्जेट चा हा कापड आहे आणि ह्या आहे स्लीव्ज, इथे हे दिलेलं आहे, इलॅस्टिक दिलेलं आहे. त्याच्यानंतर जी याचा जो गळा आहे तो कॉलर गळा आहे. इथे बटन दिलेले आहेत, दोनच बटन आहेत, बाकी आणखी आहेत खाली बटन, बट दोन हे जे बटन आहेत वरच्या ते ओपन होतात. त्याच्यानंतर एल साईजचा मी बोलवला होता आणि अशा पद्धतीने याला पट्टा सुद्धा दिलेला आहे, बेल्ट सुद्धा दिलेला आहे फिटिंगसाठी, बेल्ट सुद्धा छान आहे याचा, ते तुम्ही बघू शकता. आणि साईडनी व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण लुक दिसतच असेल, तर ब्युटिफुल दिसतो, खूप सुंदर दिसतो. तुम्हाला आवडला क्रिसमससाठी जर तुम्हाला घ्यायचा असेल वन पीस तर तुम्ही हा बिलकुल डोळे लावून घेऊ शकता. त्याच्यानंतर सगळ्यात ब्युटिफुल आणि सगळ्यात सुंदर स्टायलिश जर तुम्हाला घालायचा असेल आणि मी जर बोलवला असेल तर तो आहे हा. तर टॅन टॅन खूप सुंदर आहे, पूर्ण वेल्वेटचा आहे आणि अशा याच्या स्लीव्ज दिलेल्या आहे आणि याचा जो गळा आहे तो अशा पद्धतीने दिलेला आहे. खूप सुंदर दिसतो. जर तुम्ही घालत असाल तर बिलकुल तुम्ही हा या क्रिसमसला बोलवू शकता किंवा कुठली पार्टी असेल तर तेव्हा सुद्धा तुम्ही हा ड्रेस बोलवू शकता, घालू शकता. मेन म्हणजे वेल्वेटचा असल्याच्याने ना थंडी वाजणार नाही आणि आता थंडीचे दिवस आहे त्याच्यामुळं सुंदर आहे, मस्त आहे. आणि याला इथे असा कट सुद्धा दिलेला आहे ज्याच्यामुळं खूप सुंदर लुक या ड्रेसचं येत आहे. जर तुम्हाला आवडला तर तुम्ही 100% बोलवा आणि मला सगळ्या ड्रेसमध्ये हा ड्रेस आवडलेला आहे. तर हा फर्स्ट नंबरवर आहे आणि जो याच्या पहिले दाखवला तो 1 नंबरवर आहे. बट हा जो ड्रेस मी बोलवलेला आहे खूप सुंदर आलेला आहे. तर म्हटलं थ्री पीस आहे हे, म्हटलं तुम्हाला दाखवून देते. अशा पद्धतीने याच्यावर पूर्ण लाइनिंगमध्ये मिरर वर्क आहे. एल साईज बोलवलेला आहे, असा याचा गळा आहे आणि असं हे वरचं जे शॉर्ट टॉप आहे ते असं वरचं शॉर्ट टॉप आलेलं आहे. त्याच्यानंतर याच्या खाली आहे लेहंगा जो खूप सुंदर आहे. हे बघा, असे यामध्ये हे पण दिलेले आहे पॅक करायसाठी आणि छान आहे. याचा कापड आहे जॉर्जेटचा, आतमध्ये याला आतमध्ये अस्तर सुद्धा दिलेला आहे अशा पद्धतीने आणि घातल्यानंतर खूप सुंदर दिसतो. कलर खूप छान आहे. जर तुम्हाला हा आवडला तर तुम्ही हा बोलवू शकता आणि हा एवढाच नाहीये, एवढाच तुम्ही घालू शकता, बट याच्यावरती एक जॅकेट सुद्धा आलेला आहे आणि हे जॅकेट खूप सुंदर आहे. अशा पद्धतीने हे जॅकेट आहे. या जॅकेटला अशा स्लीव्ज दिलेला आहे, स्लीव्जवर असं मिरर वर्क झालेलं आहे अँड 3/4 स्लीव्ज आहे. जॉर्जेटचा पूर्ण कापड आहे आणि पूर्ण अशा पद्धतीने हे आणि याला सुद्धा हे दिलेले आहेत जेणेकरून आपण फिटिंग करू शकतो. तर अशा पद्धतीने जॅकेट सुद्धा याच्यावर दिलेलं आहे. जर तुम्हाला आवडलं तर तुम्ही हा ड्रेस बोलवू शकता. कुठलंही छोटं मोठं जर फंक्शन असेल तुमच्या इथे, बर्थडे असेल किंवा मग लग्न जरी असेल तर त्यामध्ये तुम्ही हा लेहंगा घालू शकता, थ्री पीस घालू शकता. आणि हा जो आहे हा सुद्धा मी meeshoवरून बोलवलेला आहे आणि हा खूप सुंदर आलेला आहे. ब्लॅक कलर आहे, एकदम सॉफ्ट आहे, त्याच्यामुळे तुम्ही हाही घेऊ शकता. सगळ्या याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आज काय माहिती काय झालं, बोलताना खूप जास्त तोत्रे शब्द येत आहे. कदाचित मी खूप वेळपासून हे करत आहे, शूट करत आहे, त्याच्यामुळेही कदाचित असं होत असेल, बट ठीक आहे. आणि एक टेन्शन आहे डोक्यात, कारण की उद्या माझी ऑर्डर आहे आणि ब्रायडलची ऑर्डर आहे, त्याच्यामुळे थोडंसं टेन्शन आहे. आणि केस तुम्ही बघू शकता कसे उडत आहे, <laughs> काय झालंय आज. तर व्हिडिओ जर आवडला तर प्लीज लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. आणि असे व्हिडिओ जर तुम्हाला पाहायला आवडत असेल तर प्लीज मला एक कमेंट्स करून सांगा की ताई प्लीज असेच व्हिडिओ तुम्ही बनवा. अशाच पद्धतीने तुम्हाला समोरचा येणारा व्हिडिओ कोणता पाहिजे आहे, कशाशी रिलेटेड पाहिजे आहे ते मला कमेंट्स करून सांगा. मी त्याच हिशोबाने तसाच व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. तर आता भेटते उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, मजेत राहा. Take care and bye bye.